बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उणे असलेले उजनी धरण पंचवीस जुलैपर्यंत उणे पातळीतच होते. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता एक्क्याण्णव टक्के भरले आहे. धरणातील एकूण पाणीसाठा आता एकशे बारा पॉईंट अडुसष्ट टी एम सी इतका झाला आहे. उजनी धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा एकोणपन्नास टी एम सीपर्यंत पोहोचला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झाला आहे. पण पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळं उजनी आता शंभरीकडे वाटचाल करीत असल्याची सद्यस्थिती आहे. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज दुपारी तीन वाजेच्या तुलनेत आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. आज दुपारी तीन वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात पंच्याण्णव हजार दोनशे दोन क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण एकशे बारा पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकोणपन्नास पॉईंट दोन टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या एक्क्याण्णव पॉईंट पन्नास टक्क्यावर आहे. धरणात सध्या दौंडवरून अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर क्युसेकने पाण्याची आवक येत आहे. त्यामुळे उजनी धरण सोमवारी शंभर टक्के भरेल असा अंदाज जलसंपदा विभागाचे अधिकारी व्यक्त यांनी व्यक्त केला आहे. सध्या उजनी धरणातून एकवीस हजार सहाशे क्युसेकने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. धरण पूर्ण भरल्यावर पुढील अंदाज घेऊन भीमा नदीतून पाणी सोडले जाणार आहे.